आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. रात्र दिवस काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकाचं मानधन वाढ असे लेखी आश्वासन संघटनेला दिले होते, परंतु महिला बाल विकास विभागाच्या खात्याने त्या आश्वासनाची पूर्तता केलेली नाही. त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मनात प्रचंड असंतोष खदखदत आहे. राज्यात एकात्मिक बाल विकास सेवा योजना सुमारे 1,13,000 अंगणवाडी केंद्रात 2 लाख अंगणवाडी कर्मचारी कार्यरत आहेत. मानधन वाढ, दरमहा पेन्शन, ग्रॅज्युटी इत्यादी मागण्यासाठी अंगणवाडी कर्मचारी 4 डिसेंबर 2023 25 जानेवारी 2024 पर्यंत 52 दिवसाचा राज्यव्यापी संप केला होता. अंगणवाडी सेविकासाठी मंत्रिमंडळाने निर्णय घेतला आहे. सक्षम अंगणवाडी पोषण अंगणवाडी सर्व भगिनींना पंतप्रधान जीवन ज्योती योजनेत समाविष्ट जाईल, त्याचा हप्ता राज्य सरकार भरणार आहे. राज्यातील 57,324 अंगणवाडी सेविकांना हा लाभ होणार आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या.